नमस्कार मित्रांनो, कन्नड सिनेमासृष्टीत सध्या जोरात भरारी घेत आहे. के जी एफ आणि कांतारा सारख्या सुपरहिट चित्रपटानंतर आता या उद्योगाने नवीन दिशा पकडली आहे. अशाच पार्श्वभूमीवर नुकताच एक नवा कन्नड सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला असून या चित्रपटाचं महाराष्ट्राशी एक खास कनेक्शन आहे, कारण या सिनेमात सोलापूरमधील रील स्टार कपल आकाश नारायणकर आणि अंजली शिंदे यांची खरी प्रेम कहाणी पडद्यावर आणण्यात आली आहे. या जोडप्याने सोशल मीडियावर तयार केलेल्या मजेशीर रील व्हिडिओंनी प्रचंड लोकप्रियता मिळवली. त्यांचा प्रेमळ आणि प्रेरणादायी प्रवास आता रुपेरी पडद्यावर दिसत आहे. लव्ह you मुद्दू या नावाचा हा कन्नड सिनेमा सात नोव्हेंबरला प्रदर्शित झाला आहे. सोलापूरमधील हे तरुण जोडपं लग्नानंतर काही महिन्यातच मोठ्या संकटाला सामोरं गेलं. अंजलीचा भीषण अपघात झाला आणि त्याच दरम्यान तिच्या मेंदूत ब्रेन ट्यूमर असल्याचं समोर आलं. तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली आणि तिचे प्राण वाचले. मात्र तिच्या शरीराच्या उजव्या बाजूला पॅरेलिसिस झाला. अशा कठीण काळातही आकाशने तिचा हात सोडला नाही. तिच्यासोबत खंबीरपणे उभा राहत तिला मानसिक बळ दिलं. आज दोघेही एकत्र मजेशीर आणि प्रेरणादायी रील्स बनवतात. त्यांच्या व्हिडिओमधून प्रेम आणि नात्याचं खरं समर्पण आणि सकारात्मकतेचा संदेश मिळतो. त्यांच्या संघर्षातून आणि जिद्दीमुळे हजारो लोकांना प्रेरणा मिळते. आता त्यांच्या प्रेम कहाणीवर चित्रपट बनलेला आहे आणि तो चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. हा चित्रपट खऱ्या प्रेमाचं उदाहरण असल्याचं म्हटलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही या रील स्टार जोडप्याची प्रेम कहाणी बघितली का? खाली कमेंट करून नक्की कळवा.